Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील नारिंग्रे येथे रिक्षा आणि एस टी बस यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात रिक्षातील चौघांचा जागीच मृत्यू झाला असून एक प्रवासी गंभीर जखमी झाला आहे. ही दुर्घटना सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. मृतांमध्ये मालवण तालुक्यातील आचरा येथील रिक्षा व्यावसायिकांचा समावेश आहे. मृत व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. संकेत सदानंद घाडी, वय पस्तीस, आचरा वरचीवाडी. संतोष रामजी गावकर, वय पस्तीस, आचरा गावडवाडी. रोहन मोहन नाईक, वय पस्तीस, आचरा गावडवाडी. सोनू कोळंबकर, वय पंचेचाळीस, आचरा पिरावाडी. या चौघांचा अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात रघुनाथ बिनसाळे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर पुढील उपचारासाठी गोवा येथील बांबोळी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. नारिंग्रे कोटकामते मार्गावरील नारिंग्रे स्मशानभूमी येथे हा अपघात घडला. विजयदुर्ग मालवण एस टी बस आणि रिक्षाची समोरासमोर धडक झाली. यामध्ये रिक्षेतील प्रवाशांचे प्राण तात्काळ गेले. संकेत घाडी यांनी केवळ पंधरा दिवसापूर्वी आपल्या मुलाचा पहिला वाढदिवस साजरा केला होता. घटनेची माहिती मिळताच नारिंग्रे सरपंच महेश राणे, मिठबाव सरपंच भाई नरे, पोलीस पाटील संदीप राणे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. या दुर्घटनेमुळे संपूर्ण आचरा गावावर शोककळा पसरली आहे. आचरा येथील रिक्षा व्यावसायिक या दुर्दैवी घटनेने प्रचंड हादरले आहेत. ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत असून गावात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.